महाराष्ट्र राज्य महिला आयोग अंतर्गत अभिनव भारत समाजसेवा मंडळ सालसे यांच्या वतीने महिला हिंसा विरोधी पंधरवाडा निमित्त महिला सक्षमीकरणासाठी विविध कायदेविषयक जाणीव जागृती कार्यशाळा पंचायत समिती सभागृह करमाळा येथे संपन्न झाली.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मुख्याध्यापक नवनाथ इंगळे तर प्रमुख पाहुणे म्हणून पुणे येथील सामाजिक विकास सल्लागार शिरीष कुलकर्णी, महात्मा फुले समाजसेवा मंडळाचे अध्यक्ष प्रमोद झिंगडे व माजी पोलीस उपअधीक्षक अभिमन्यू सालगुडे तसेच नगरपालिका मुख्य कार्यकारी अधिकारी वीणा पवार या होत्या. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अभिनव भारत समाजसेवा मंडळाचे अध्यक्ष संतोष राऊत यांनी केले. त्यानंतर सामाजिक सल्लागार गिरीश कुलकर्णी यांनी अनैतिक व्यापार प्रतिबंध कायदा 1956 या विषयावर सविस्तर मार्गदर्शन केले. लातूर बालकल्याण समिती सदस्या तथा ॲडव्होकेट सुजाता माने यांनी पॉक्सो 2012 व कामाच्या ठिकाणी महिलांचा होणारा लैंगिक छळ अधिनियम 2013, तिहेरी तलाक तसेच महिला विषयक 496, 494, 495, 479 या कलमांवर सविस्तर मार्गदर्शन केले. करमाळा तालुका वकील संघाच्या अध्यक्षा ॲडव्होकेट सविता शिंदे यांनी हिंदू वारसा हक्क PCPNDT 1994, विवाह संबंधित 498 अ, 354, 376, 504, 506, 509 या कलमांवर मार्गदर्शन केले. संरक्षण अधिकारी अमोल जगदाळे यांनी कौटुंबिक हिंसाचार अधिनियम 2005 या विषयावर मार्गदर्शन केले. नगरपालिका मुख्य कार्यकारी अधिकारी वीणा पवार यांनी महिलांच्या समस्या व उपाययोजना या विषयावर मार्गदर्शन केले. यावेळी बालविकास प्रकल्प अधिकारी वेताळ माने, प्रमोद झिंजाडे, नवनाथ इंगळे, कुर्डुवाडी बालकामगार शाळेची विद्यार्थिनी मुग्धा कशीद यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी तालुक्यातील 200 महिलांनी सहभाग घेतला होता.
संदर्भात आपण कायदेशीर माहिती आहे ती तज्ञ व्यक्तीच्या माध्यमातून महिलांना सांगण्याचा प्रयत्न, छोटासा एक प्रयत्न आहे. वास्तविक पाहता हा कार्यक्रम तालुका स्तरावरती महिला संदर्भात पहिला असल्यामुळं थोडंसं आमच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून चांगला प्रयत्न झालेला आहे असं मी म्हणेल. नवीनच हा महिला संदर्भात कार्यक्रम पालघरमध्ये बरेच वर्षी काम केलेलं आहे. तर सक्षमीकरणाचा हा एक छोटासा आमचा प्रयत्न आहे. आणि या
आपली मुलगी सक्षम व्हावी शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या असा ध्यास घेतला तरच मुली सक्षम होतील. आणि आज मुलगा आणि मुलगी हा भेद आपण जर मानला नाही, मुलींना खूप शिकवलं तर मुलांपेक्षा मुली जास्त उद्योग होतात. मी अजून एक गोष्टी जर मान्य करते, आज मी जे काही आहे त्याला माझ्या सासूबाई जे आहे त्यांचा खूप मोठा माझा पाठबळ लागलेला आहे. तर प्रत्येक घरातल्या कुटुंबातल्या जर सासू ठरवलं की आपल्या सुनेला सक्षम करायचे, जे आई वडिलांनी तिला शिकवले पण पुढे पण तिला जो पाठिंबा हवा असतो.
आणि म्हणून मग महिला बऱ्याच वेळा महिला काय पुरुष काय, महिलांची पण बऱ्याच वेळा मानसिकता असते की मुलगी नको, ती सामाजिक कारण आहे त्याच्यात. महिला काय असं त्याला त्यांच्या आपल्या मुलीचं कुणाला मारावं असं वाटत नसेल, पण ती सामाजिक कारण आहे, त्यामुळे महिलांना पण असं वाटतं की मुलगा असलेला बरा. आणि म्हणून मग महिला गर्भवती राहिली की बऱ्याच वेळा कुठेतरी चेक करायचं, मुलगा आहे की मुलगी असं बघणं, आणि मग मुलीचा जन्म असेल तर तो पाडून टाकणं, असे सगळं केलं जातं. आणि म्हणून ह्या मागच्या अनेक वर्षापासून ह्या घटना घडत आहेत. सोनोग्राफी मशीनच्या जेव्हापासून भारतामध्ये आले त्यापासून, आणि त्यानंतर मग महाराष्ट्रामध्ये.
प्रतिनिधी शीतलकुमार मोटेसह cameraman Santosh Mote, NTV news Marathi, Karmala, Solapur.